तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे एक मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज सकाळी मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे व्हिडिओ काढला नाही. आज इथूनच ब्लॉग सुरू होत आहे. चला आता एक काम करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जीवनात एक काम कमी करा, पण अशा प्राण्यांना आपल्याकडनं जेवढी मदत होईल तेवढी करत राहा. बघू शकता, खातं की नाही पण. अरे बाबा, अरे खाय. अशी मदत करून खूप समाधानी भेटते मित्रांनो. आपण याला पैसे दिले असते, पण हा पैसे घेऊ शकत नाही. त्याला काय जाणीव विचारायला पैशाची. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. याच्यासाठी कमेंट करा मित्रांनो, खूप भारी दिसाला. ओ हिरो, खाय ना खाय ना. अरे त्याला व्हिडिओ द्यायचा नाही वाटतं.
मास्तर नोकरी पाहिजे अशाच पाहिजे यार. भक्कम माल. इकडं बाबा बोलायला.
हम्म. हे घ्या, रस्ता घ्या खाली. वर घ्या.
काय म्हणणं मोरे मामा याचं?
कोणाचं?
या बुवाचं हात हलवला ते म्हणजे त्याचं ही थांबणार म्हणते ते.
इकडे थांबू नका गाडी.
अरे माही थांबवली, मग आपण कसं करावं? तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे बघा एक मार्च दोन हजार पंचवीस. मी आज गेलो होतो आज संभाजीनगरला. <clears throat> इथं रस घ्यायला थांबलो मित्रांनो, बघूया रसवंती. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत नाही, व्ह्यूज येत नाही, सबस्क्राईब करत नाही. मी एक मराठी माणूस आहे, मला जाऊ दे ना समोर, जाऊ दे पुढं. आपली लय गरीब परिस्थिती आहे मित्रांनो, काय सांगा. आमच्या घरी लाईट नाही झाले दहा दिवस, आम्ही अंधारात झोपतो मित्रांनो. एवढी गरीब परिस्थिती या ठिकाणी झालेली, निर्माण झालेली. काय सांगा तुम्हाला आता. मीटर घ्यायला पैसे नाही.
जाऊ दे. आजचा ब्लॉग बघू कसा होता अजून पुढे. आता जे दुपारचे वाजले बघा जवळपास चार. ठीक आहे, भेटूया. तर फायनली मित्रांनो आपल्याला सुट्टी झालेली आहे, बघू शकता. तर चला आता घरी येऊ, चहा वगैरे घेऊ. आज तारीख आहे एक मार्च दोन हजार पंचवीस. तर चला घरी जाऊ. आज संभाजीनगरला गेलतो, औरंगाबादला.
Three,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. <laughs> तर आम्ही अगेन पाणीपुरी खायला आलोय राजू भाईकडे, बघू शकता तुम्ही.
पाणीपुरी. अहो, तुमच्या दुकानात
हे माझा मित्र गज्जू पण आहे.
चला ना.
यांना आज गाडीनं जायला तर ते माझ्या मी त्यांना पिकअप करतोय.
हा, त्याचा हिशोब काढून टाक मग.
बोला सर, पाणीपुरी बद्दल बोला सर.
पाणीपुरी ब- बद्दल बोलत झालं तर ते माझ्याकडे बोलायला शब्दच नाही पाणीपुरी बद्दल बोलायला.
हा,
एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी बरं. तुम्ही राजूरमध्ये कोणाला विचारू शकता.
मित्रांनो, दहाची जरी पाणीपुरी खाल्ली तर शंभर टक्के माणूस दुसरी ब- एक प्लेट मागवतो, एवढी क्वालिटी.
हा हा लय क्वालिटी हे बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.